बळीराजा सुकवलेला आहे आणि आज मोठा सण आहे बैल पोळा, काय सांगणार?
ह्या वर्षी पाऊस इतका चांगला आहे की खरोखर हा बळीराजा खूप आणि आनंदित आहे. आणि आमच्या गावातला पोळा आमची परंपरा इथे एकाहत्तरला एकाहत्तरच्या एकोणीसशे एकाहत्तरला मानपान होता, पण आम्ही तेव्हापासून आम्ही सर्व गावातल्या लोकांना विश्वस्त मंडळींना तो मानपान काढून टाकला. आणि चार मानाची बैल आहे फक्त, एक बकालाचा, एक मेंढ्याचा, एक चौथ्यावाल्याचा आणि एक चौधरीचा. हे बैल येतात, आम्ही त्यांची पूजा करतो आणि पूजा केल्या का आणि आनंदाला सर्व लोक आमच्या गावातले खूप आनंदाने सण साजरा करतात. सारे पक्षाचे लोक आणि इथं असतात. आणि कधी आमच्या या पोळ्यात विधन वगैरे झाले नाही, पोलीसवाले नसताना सुद्धा शासनाकडून लोक येतात. आणि म्हणून परत मी एकदा त्या गणेश प्रशासनाला अशी विनंती करेन का असाच पाऊस आणि दरवर्षी होऊ दे आणि बळीराजा सुखात राहू दे अशी विनंती करतो.
मानाची बैल असतात, या वर्षी कोणाचा मान होता बैलाचा? मानाची बैल असतात, काय परंपरा आहे?
हा, आम्ही काय करतो, चार मानाचे बैल सारखं उभा करतो त्याला आणि त्याला एक प्रकार मोठा याला म्हणतो आपण, त्याला देतो. आधी माग मग काही नाही, सारखं उभा करतो.
बळीराजाला आज काय संदेश देणार? आज पोळा सणानिमित्त शेतकऱ्याला काय संदेश देणार?
शेतकऱ्याला हे संदेश देणार की बा तुम्ही आनंदाने खर्च कमी करा आणि एक व्यसन कमी करा, जरा ही संदेश देणार आहे. कारण एक प्रकारचं आणि आपल्या शेतकऱ्याला खूप कमवतो, परंतु थोडं व्यसनात त्याचा पैसा जातो. आपला परिवार पहा, आपला गाव पहा, आपला देश पहा आणि असा संदेश मी देतो.
शेतकरी आत्महत्या करत करत आहे आणि कर्जबाजारी झाले शेतकरी फाशी घेऊन आत्महत्या करते, काय तुम्ही त्यांना सांगणार? आत्महत्या
नाही, शेतकऱ्याची आत्महत्या असा आहे, आता तो गौण प्रश्न आहे, त्याला आम्ही काही म्हणू शकत नाही.
सरकारने काय मदत करायला पाहिजे शेतकऱ्याला आर्थिक?
सरकार त्याच्या त्याच्या परीनं, कोण्या पक्षात सरकार असो त्याच्या त्याच्या परीनं आणि मदत करतो. सरकार असं कोणाला वाऱ्यावर जाऊ देत नाही.
आपलं नाव?
किसनराव दहीहंडे त्याला अध्यक्ष आहे या संस्था.
पशुधन सांभाळणे हे तसं, कारण इथून पुढं पशुधन सांभाळणं म्हणजे फार महत्वाचं आहे शेतकऱ्याच्या आयुष्यात.
प्रत्येक वर्षी चांगला सण साजरा होतो, या वर्षी पाऊस समाधानकारक आहे, शेती करायला काय सांगणार?
एकदम समाधान, एकदम समाधानकारक आहे. रात्रीपासूनच पाऊस सुरू झाला आणि त्याच्यात शेतकरी एकदम सुखी झाला.
कुठं जाऊ नका, मागं जावा. इकडे होतो.